नमस्कार, अ, आपल्यासोबत अ, जाधव मॅडम आहेत, अ, जिल्हा सांगली. तर अ, त्यांचंही या विज्ञान प्रदर्शनाच्या बाबतीत आपण त्यांचा अभिप्राय इथं आज जाणून घेणार आहोत. अ, मॅडम, एकंदरीत अ, हे जे एकावन्न राज्य विज्ञान प्रदर्शन इथं आपण आयोजित केलेलं आहे, माननीय शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांच्या मदत सहाय्याने म्हणा आपण हे संपूर्ण राज्य प्रदर्शन या ठिकाणी आज आपण सावंतवाडी सारख्या शहरात आज आपण इथे आयोजित करतोय, तर त्याबद्दल तुमचे काही अभिप्राय असतील ते कृपया करून अ, इथे व्यक्त करा.
राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये सावंतवाडीला भेट देण्याचा योग आला. अतिशय सुंदर नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि विशेषतः म्हणजे दोन गटामध्ये माझं मॉडेल आहे आणि दोन्ही गटातल्या विद्यार्थिनी ज्या आहेत खुश आहेत. मला वाटतं विज्ञान प्रदर्शनापूर्वी एक पंधरा दिवसापासून या प्रदर्शनात जे अधिकारी लोक आहेत ते दररोज आमचा फीडबॅक घेत आहेत आणि राहण्याची व्यवस्था कशी आहे, काय आहे, तुम्ही कसं येणार आहात, इतकं चांगल्या पद्धतीनं नियोजन केलेलं आहे. आमची आमची जी निवा निवास व्यवस्था आहे ते डी के टुरिझम सावंतवाडी या ठिकाणी केलेली आहे आणि या ठिकाणी अतिशय सुंदर व्यवस्था आमची झालेली आहे. म्हणजे राहण्याकरता रूम ज्या आहेत त्या चांगल्या पद्धतीच्या आहेत. त्यानंतर मुलींना एकदम गरम पाणी वगैरे अगदी व्यवस्थित या ठिकाणी येते आणि ज्या ठि ज्या दिवशी आम्ही नऊ तारखेला आलो त्या दिवशी देखील आमची व्यवस्था चांगली झाली आणि मला सांगायला विशेष अभिमान वाटतो की माझं दिव्यांग गटामध्ये विद्यार्थिनीचं मॉडेल आहे आणि याला शिक्षण मंत्र्यांनी भेट दिली. साधारणपणे मला वाटते पाच ते सात मिनिटं या उपकरणाला भेट दिली. स्वतः दीपकभाई केसरकरांनी या ठिकाणी या विद्यार्थिनीची चांगल्या पद्धतीनं विचारपूस केली, उपकरण कसं आहे याचं चांगल्या पद्धतीनं त्यांनी पाहणी केली आणि कौतुक वाटलं. भले आमचा नंबर येवो न येवो, परंतु साहेबांनी आमच्या उपकरणाकरता एक सहा ते सात मिनिटं वेळ काढला. आमच्या दृष्टीनं अतिशय अभिमानाची गौरवाची बाब आहे की स्वतः साहेबांनी या उपकरणाला भेट दिलेली आहे. त्याच्यानंतर इथली भोजन व्यवस्था जी आहे ती चांगली आहे. इतके पंधराशेपेक्षा जास्त आहेत आणि एवढ्यांचं देखील चांगल्या पद्धतीनं नियोजन केलंय आणि मला सांगायला विशेष अभिमान वाटतोय की आग्रह कर करून वाढतायत. पाणी व्यवस्था चांगली आहे आणि नाश्ता वगैरे व्यवस्था चांगली आहे. मला खरोखर इथं आल्यानंतर माहेरपण अनुभवलं, कारण आम्हा महिलांच्या दृष्टीनं तयार ताट समोर येणं ही एक आनंदाची गोष्ट असते. बाकी इथं बघितलं तर व्हेंटिलेशन, वायुवीजन व्यवस्था अगदी चांगल्या पद्धतीनं आहे. राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन सावंतवाडी हे या ठिकाणी घेतलेलं आहे. प्रवास व्यवस्था, इथली व्यवस्था अतिशय चांगल्या पद्धतीनं आहे. याच्यामध्ये नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के व्यवस्थेला या ठिकाणी गुण आमच्याकडून देण्यात येतील. म्हणजे इतकी चांगली व्यवस्था आहे, कुठंही तीळ मात्र या ठिकाणी काय आहे चूक कुठली नाही, कुठलाही यांनी कसूर ठेवलेला नाही आहे. खरोखर या ठिकाणी आम्हाला सहभागी झाल्याबद्दल एक आनंद वाटतोय बघा. धन्यवाद.